पुढच्या बातमीकडे. नुकताच ट्रेलर रिलीज झालेल्या छावा या सिनेमातील नृत्यावरून आता मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील चुकीच्या आणि खोट्या प्रसंगांच्या विरोधात आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या सिनेमामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाई यांच्याबद्दल आक्षेपार्ह प्रसंग दाखवण्यात आला असा आरोप करण्यात येतोय. जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे आहेत ज्यांच्या दरबारात स्त्री अथवा नर्तकी नाचली नाही. अशा राजांच्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये युवराज संभाजीराजे नाचताना दाखवण्यात आलेले आहेत. तसंच महाराणी येसुबाई चित्रपटामध्ये नृत्य करताना दाखवल्या गेल्यात. या दोन्ही गोष्टी आक्षेपार्ह असल्याचं मराठा समाज आणि शिवप्रेमींनी म्हटलंय. चित्रपट महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाही अशी भूमिकाच समन्वय मराठा क्रांती मोर्चा पुणे शहर यांनी मांडलेली आहे. या सिनेमामध्ये संभाजीराजे आणि येसुबाई लेझिम खेळतानाची दृश्य आहेत आणि आता ही दृश्य वगळण्याची मागणी केली जाते.
पण अ, एकंदरीत अ, जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या अ, त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये की छत्रपती संभाजी महाराज अ, अ, लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक अ, ठेव आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाहीये. पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे, कितपत योग्य नाही, ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे. याच्यावर अ, एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी, सगळ्या इतिहासकारांनी, सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे, या सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे. आणि सिनेमॅटिक लिबर्टी कुठल्यापर्यंत आपण घेऊ शकतो, त्यांचा लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये, हे तर मी स्पष्ट म्हणतो, कारण ती आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि आज अनेक वर्षापासून जी परंपरा आहे ती. पण ती गाण्याच्या स्वरूपात आणि कुठल्या सीनला कशी घेतली आहे याची मला काय कल्पना नाही, कारण का मी त्यांना सांगितलं होतं लक्ष्मणरावना आणि त्यांच्या पूर्ण टीमला की तुम्ही पूर्ण अ, आम्हाला हा पिक्चर दाखवा, जेणे आमचे इतिहासकार मंडळी, आमचे जाणकार मंडळी जाऊन पाहतील आणि पाहिल्यानंतर काय होईल, आम्ही उलट काय चुका असतील, काय दुरुस्त तुम्हाला सांगू.